नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची बटाट्याची अशी भाजी जी बनवण्यासाठी खूप सोपी आहे आणि खायला देखील खूप चविष्ट लागते. याच्यासाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपण मिरच्या घालायच्या आहेत. मी इथे तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, ह्या घालत आहे. मिरच्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. आपल्या मिरच्या परतल्या की अद्रक लसूणची आपल्याला थोडीशी पेस्ट घालायची आहे. तुम्ही अख्खं लसूण ठेचून देखील घालू शकता. मी त्या अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. ही देखील व्यवस्थित आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट देखील आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. ही परतून झाली की याच्यामध्ये आता आपण जिरं घालायचं आहे. जिरं थोडंसं तडतडून द्यायचं आहे. जिरं थोडंसं फुललं की याच्यामध्ये गरम मसाला, हा एव्हरेस्टचा गरम मसाला आहे, तसेच हळद आणि थोडंसं एकदम किंचितसं लाल तिखट घालायचं आहे आणि सर्व असं मिक्स करून व्यवस्थित असं याच्यामध्ये मी इथे तुम्ही बघू शकता शिमला मिरची घेतलेली आहे. ही शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि तसेच बटाटा देखील बारीक कापून घेतलेला आहे. हे आपण याच्यामध्ये घालायचं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. हे सर्व आपण याच्यामध्ये घालायचं. याच्यामध्ये पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही आहे. आता व्यवस्थित अशी आपण यामध्ये मिक्स करायचं आहे. व्यवस्थित सर्व मिक्स केलेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकणामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि फ्लेम आपल्याला गॅसची स्लो ठेवायची आहे आणि वाफेवरतीच ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे आपण 5 ते 10 मिनटं.
10 मिनिटानंतर आता आपण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आपल्याला थोडं शिजत आल्यावर घालायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, हा घालायचा आहे. आणि सर्व असं व्यवस्थित मिक्स करून परत एकदा आपल्याला याला 5 मिनटं व्यवस्थित असं झाकून शिजवून घ्यायचं आहे. सर्व 5 ते 6 मिनटासाठी याला आपण व्यवस्थित शिजवून घेऊया झाकण ठेवून. आता 5 ते 6 मिनटात आपली भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपण अजिबात पाणी वगैरे घातलेला नाही आहे. आपण हिला वाफेवरती शिजवून घेतलेली आहे. आपला बटाटा देखील शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती.